पुढचा आहे 19वा मुद्दा, कल्पना. पहिलं बोधवचन आहे, आपण प्रथम अशी कल्पना केली की श्रीमंतीमध्ये सुख आहे आणि त्याप्रमाणे रगड पैसा मिळवला तरी आपल्याला जर सुख मिळाले नाही तर आपली ती कल्पना खोटी होती असे म्हणायला काय हरकत आहे. 2, सुख मिळविण्याच्या आपल्या सर्व कल्पना खोट्या ठरल्या आहेत. एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर तीच दुसऱ्याला दुःखरूप वाटते, म्हणजे ती वस्तू मुळात दोन्हीही नाही, सुखरूपही नाही किंवा दुःखरूपही नाही. प्रत्येकासाठी वस्तू वेगवेगळी आहे, वेगवेगळी एकच वस्तू त्यातनं एकाला सुख वाटेल तर दुसऱ्याला दुःख वाटेल, तर हे आपण पाहतोच व्यवहारामध्ये. 3, त्यामुळे वस्तूमध्ये सुख किंवा दुःख नाही आहे, तर त्या व्यक्तीमध्ये ते आहे, त्यामुळे त्याला ती वस्तू सुखी किंवा दुःखी करत असते. तर हे 3, जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असे नाही. आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली कल्पनाही स्थिर नाही, म्हणून त्याच वस्तूमध्ये सुख आहे ही कल्पना देखील खोटीच असली पाहिजे. ती तेवढी खरी आहे असे आपण का म्हणावे, असं सांगतायत. आपल्या सतत सुखाची कल्पना इथे महत्त्वाचं दिलं आहे की आपण कल्पना केली की श्रीमंतीमध्ये सुख आहे, त्यामुळे सर्व काही आपलं सुख किंवा दुःख आपण काय कल्पना करतोय, मनामध्ये काय कल्पना करतोय त्याच्यावरती आपलं सुख दुःख अवलंबून आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला एखादी वस्तू मिळाली तर आपल्याला सुख होईल अशी आपण कल्पना करतो आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपल्याला त्या वस्तूतलं फोलपण कळतं, त्याचे सत्य कळतं आणि नंतर आपण त्यातनं काही सुख वाटत नाही, मग आपली दुसरी कल्पना सुरू होते आणि मग पहिल्या वस्तूतली कल्पना उडून जाते, मग सुख दुसऱ्या वस्तूमध्ये आहे अशी दुसरी कल्पना सुरू होते. त्यामुळे अशा आपल्या कल्पना अस्थिर असतात आणि त्यामुळे हे इथे सांगितलं आहे महाराजांनी, सांगितलं आहे कसं सुखदुःख आपल्या कल्पनेवरती अवलंबून आहे, त्या वस्तूवर नाही, तर आपलं मन ज्या कल्पना करतं त्यानुसार ते सुख किंवा दुःख शोधत असतं, हे इथे महाराज स्पष्ट करत आहेत. आता 4, जगातली आपली नाती आपण कल्पनेनेच लावतो, ती नाही म्हणायला किंवा विसरायला आपणच तयार होतो. आपल्यावर संकट आले की आपल्याला पूर्वीच्या गोष्टी, नाती वगैरे गोड लागत नाहीत, त्यावेळी आपल्याला चैन पडत नाही. हा सर्व कल्पनेचाच खेळ आहे. 5, एका काट्याने दुसरा काटा काढावा आणि नंतर दोन्ही काटे टाकून द्यावेत, त्याचप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना मारावी आणि शेवटी दोन्ही कल्पना नाहीशा कराव्या. 6, कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे अशी कल्पना आपण करूया. यांत खरे हित आहे आणि यानेच संसार खरा सुखाचा होईल.
ज्या सर्व काही चुकीच्या कल्पना आहेत, आता कल्पना आहे तर कल्पनेला आपणाला कल्पनेनेच मारावं लागेल, तेवढं सूक्ष्म व्हायला लागेल. ह्यासाठी आपण ज्या वस्तूविषयी कल्पना केल्यात, माणसांविषयी केल्यात किंवा या संसारातील ज्या वस्तू विनाशी आहेत त्यांच्याविषयी आपण ज्या कल्पना केलेल्या आहेत त्या कल्पनांना आपल्याला मारायचं आहे. तर मग आपल्याला कल्पनेला कल्पनेनेच मारावं लागेल. तर मग आपण महाराज सांगतायत की कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे, अशा कल्पना आपण करूया, त्यात खरे हित आहे आणि यानेच संसार खरा सुखीचा होईल. ह्या कल्पनेने भगवंताच्या विषयी ज्या कल्पना करू, जे चिंतन करू, त्या कल्पनेने आधीच्या आपल्या सर्व चुकीच्या कल्पना मारून टाकल्या जातील आणि आपण सुखी होऊ, असं महाराज सांगतायत. 7. विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. 8. कल्पनेमध्ये निश्चितपणा नसतो. जे खरे असेल किंवा खोटे असेल याची आपल्याला खात्री नाही, त्याच्या बाबतीत आपण कल्पना करतो. कल्पनेमध्ये निश्चितपणा नसतो. जे खरे असेल किंवा खोटे असेल याची आपल्याला खात्री नाही, त्याच्या बाबतीत आपण कल्पना करतो. 9. कल्पनेचे खरे खोटेपण हे अनुभवांती कळते, म्हणून अनुभवानंतर कल्पना थांबली पाहिजे. 10. विषयामध्ये सुख आहे ही आपण कल्पना केली, त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला, तरी अजून आपली कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही, हे मात्र और आहे. सर्व कल्पना करून आपल्याला कळतं काय सत्य आहे ह्या किंवा ह्या कल्पनामध्ये खरं सुख नाही आहे किंवा या कल्पनांनी जे आपण प्राप्त केलेलं आहे त्याच्यात काही आपलं खरं सुख नाही आहे, हित नाही, ते काही आपल्याला आधार देणार नाही, हे आपल्याला कळतं. तरी हे आपल्याला कळतं, खरी की खोटी हे आपल्याला अनेकदा कळतही नाही. असं महाराज सांगतायत की एवढा अनुभव घेतो तरीसुद्धा कल्पना खरी की खोटी हे आपल्याला कळत नाही, हे काही और आहे, कारण आपल्याला सवयच लागली आहे कल्पनेतून जगायची, त्यामुळे आपण त्याला सोडतच नाही किंवा त्यावरतीच आपण त्या सवयीवरतीच अवलंबून असतो. 11. मी सुखी कशाने होईल हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले, पण या जगात पूर्ण सुख आणि पूर्ण दुःख असे काही आहे का? कोणतीच गोष्ट पूर्ण सुख देणारी नाही आहे किंवा दुःख देणारी नाही आहे. जी सुख देणारी असते त्यातूनही नंतर दुःख येत असतं आणि जी दुःख देणारी असते त्यातूनही नंतर आपल्याला सुख, काही सुखाचे अनुभव पण येत असतात. त्याच्यामुळे ज्या जगात कोणतीही गोष्ट अशी नाही की ती पूर्ण सुख आणि पूर्ण दुःख देणारी आहे. इथे देत आहेत की मी सुखी कशाने होईन हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले, पण या जगात पूर्ण सुख आणि पूर्ण दुःख असे आहे का? असे आहे का? जे आपल्याला आज सुख वाटतंय तेच दुःखाचं कारण आहे आणि जे आज दुःख वाटतंय ते सुद्धा सुखाचं कारण होत असतं. हे प्रत्येकाने अनुभवलंच प्रत्येकजण आपण अनुभवतो हेच. तर त्याच्यामुळे जगात पूर्ण सुख आणि पूर्ण दुःख असं काही आहे का? अर्थात असं काही नाही आहे. हे आहे. 12. कल्पना मारण्यासाठी सगुणोपासनेची अत्यंत गरज आहे. 13. कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा. आपण आपली कल्पना शेवटपर्यंत नेऊ ते आपलेच काम आहे, पुढचे काम आपोआप होते. कल्पना मारण्यासाठी मग कल्पनेने आपण भगवंताला सगुणोपासनेत आणायचं, जे एखाद्या फोटोमध्ये, मूर्तीमध्ये, आणि मग त्याची उपासना करत गेलो की मग त्याच्या सगुण उपासनेतून आपण हळूहळू त्या मूर्तीशी, फोटोशी एकरूप होत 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 आपण आत्मरूप अवस्थेला जाऊ शकतो. निर्गुण अवस्थेमध्ये आपण प्रवेश करतो आणि तिथे कल्पनांचं जाळं हे कायमचं संपुष्टात येतं. हे इथे आहे. 14. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो, दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरले 50% त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी की संपले. आता अनेकदा एखादी घटना घडते, एखादी व्यक्ती त्रास देते, तर त्याने दिलेला त्रास महाराज सांगतायत की तो 50% असतो आणि 50% आपल्या कल्पनेचा त्रास असतो. तर त्यामुळे आपली कल्पना आपण दूर करणं हे आपल्या हातात आहे आणि 50% त्या व्यक्तीने जो दिलेला त्रास आहे किंवा त्या परिस्थितीत आपल्याला मिळालेला त्रास आहे तर तो त्राससुद्धा इथे सांगतायत की तर तो त्रास भले दिलेला आहे परंतु मी तो त्रास करून घेणार नाही, दिलाय मला झाला आहे पण आता मी पुढे करून घेणार नाही, तर त्या त्रासाला तिथंच थांबवणं हे स्वतःच्या हातात आहे. आपण सतत तो त्रास विचार करून, वर्णन करून, त्याची आठवण करून तो त्रास पुन्हा पुन्हा तो त्रास जगत असतो. तर इथे हे आहे, आपल्या कल्पनेने तो त्रास अजून वाढवत असतो. तर भले दिलेला आहे त्रास, परंतु दिला आहे त्रास पण मी तो करून घेणार नाही हे आपण ठरवलं की त्या घटनेचा त्रास होणं 50% थांबतं आणि मग पुढे 50% आपल्या कल्पना त्या त्रासावर चाललेल्या असतात, त्या थांबवल्या की आपण त्रासातनं मुक्त होऊ शकतं. हे इथे दिलं आहे महाराजांनी. खूप सूक्ष्म मानसिक भूमिका इथे सांगितली आहे की दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये 50% आपली कल्पना असते, बाकी उरले 50% त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही, ही वृत्ती असावी की संपले. अर्थात हे सगळं आचरण करायला चार चौघांमध्ये राहत असता इतकं सोपं नाही आहे, परंतु असं आचरण करता येऊ शकतं किंवा असं आचरण केलं तर हळूहळू करत आपण त्या त्रासातून मुक्त होऊ शकतो. हा मार्ग आपणाला संत सांगतात, संतांनी दिलेला आहे. 15. मनुष्य अगदी एकटा असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो. मनुष्य एकटा असला तरी कल्पनेने आपण अनेक माणसं आपल्या भोवती गोळा करतो. एवढंच काय, आपण कल्पनेने आता पाहिजे तिथे जाऊ शकतो. कल्पनेने आता मी नर्मदा यात्रा करून आली, तर मगाशी आपण नाम घेत होतो त्यावेळेला मला महाराजांचं नर्मदा तटी असलेल्या राम मंदिरात जाऊन आले, तिथला नर्मदा तट फिरून आले, तर आपण कल्पनेने जाऊन आलो तिथपर्यंत. तर हे आहे की कल्पनेने आपण सर्व काही जवळ आणू शकतो. असंच आपण कल्पनेने भगवंताला जसं जवळ आणू शकतो तसंच कल्पनेने आपण सुख दुःख ही आपल्या सर्व कल्पनेचा खेळ आहे हे इथे स्पष्ट केलेले आहे. आणि ह्या सुखदुःखाचा जो खेळ आपल्याला सुखदुःख जे आपल्याला वाटतं ते केवळ आणि केवळ आपल्या कल्पनेवर आधारित आहे. आणि ही कल्पना अस्थिर आहे, कधी आज एका गोष्टीत सुख वाटतं तर कधी दुसऱ्या. तर हे ह्या कल्पनेच्या पलीकडे जायचं असेल तर आपल्याला भगवंताविषयीच्या कल्पना गोळा करणं, त्याचं आतमध्ये संग्रह करणं गरज आहे. आणि भगवंताची कल्पना आपण जसजशी वाढवत जाऊ तसतशा ह्या सुखदुःख देणाऱ्या कल्पना हळूहळू करत निघून जातात आणि नंतर भगवंताचीच कल्पना राहील आणि त्यानंतर ती कल्पनाच आपणाला भगवंताच्या किंवा आत्मस्थितीच्या अनुभवापर्यंत घेऊन जाते. आणि नंतर भगवंताविषयीची कल्पना कल्पना न राहता किंवा आत्म्याविषयीची कल्पना कल्पना न राहता तो अनुभवाचा प्रांत होतो आणि आपण ते एक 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 आपल्या आतमधला शक्तीचा आपण अनुभव करू लागतो. त्यामुळे ती कल्पनाही नंतर गळून पडते. असं आहे, काट्याने काटा काढायचा. तर इथे आपल्या संसारातल्या कल्पना आपण भगवंताच्या कल्पनेने मारून टाकतो, ही आहे, दूर करून टाकतो आणि केवळ ते शुद्ध चेतना चैतन्य हे उरतं, हे इथे महाराजांनी सांगितलेलं आहे. आता आपण इथं थांबूयात आणि उद्या पुढील भाग पाहूयात. आता महाराजांचं नाम आपण शांतपणे घेऊयात.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 राजाधिराज सद्गुरुनाथ श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. सब संतन की जय. बाल गोपाल की जय. जय जय रघुवीर समर्थ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.